जिल्ह्यातील हवामानात गेल्या काही दिवसांपासून चढ उतार पाहायला मिळत आहेत. सकाळ संध्याकाळची वाढलेली थंडी, दिवसभरातील तापमानातील अनियमितता आणि प्रदूषण यांचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि सायनसच्या तक्रारींचे रुग्ण मोठ्या प्रमाणात रुग्णालयात दाखल होत आहेत. जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून हवामानाचा तीव्र बदल जाणवतोय. सकाळ संध्याकाळची वाढलेली थंडी आणि दिवसभर बदलणाऱ्या तापमानामुळे व्हायरल संसर्गाच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. थंड हवेमुळे म्युकस दाट होऊन सायनस पोकळी ब्लॉक होते, तर घरातील कोरडी हवा नाकाच्या आतील भागांना सूज आणते. प्रतिकार शक्ती तात्पुरती घटल्यानं सर्दी, खोकला, घशात दुखणं आणि ताप अशी लक्षणं वाढू लागली आहेत. यातच धूर, धूळ आणि वायू प्रदूषण हवेत तरंगत राहिल्यानं ॲलर्जी आणि सायनसचा त्रास जास्त प्रमाणात दिसतोय. नाक बंद होणं, चेहऱ्यावर जडपणा, कपाळ दुखणं, डोकेदुखी आणि पिवळसर हिरवट स्राव अशी लक्षणं रुग्णांना जाणवत आहेत. शासकीय आणि खाजगी रुग्णालयात या तक्रारींसाठी रुग्णांची मोठी गर्दी वाढली आहे. तज्ज्ञांच्या मते ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, गरोदर माता आणि जुन्या आजारांनी त्रस्त रुग्णांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे.